चंद्रपुरात मतदानाला सकाळी 7 वाजतापासून सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच मतदारांची मतदान केंद्रावर गर्दी करायला सुरुवात केली आहे. मतदान करण्यासाठी लांबच्या लांब रांगा लागल्या आहे. सकाळीच शिक्षक आमदार सुधाकर आडबाले सप्तनी मतदान केंद्रात येऊन त्यांनी मतदान केलं. काँग्रेसचे उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी सकाळीच मतदान केंद्रावर जात मतदानाचा हक्क बजावला. वंचितचे उमेदवार राजेश बेले यांनीही मतदान केलं. समाजसेवक विकास आमटे यांनीही आनंदवनात मतदान केलं. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात एकूण 18,37,906 मतदार आहे. यात 9,45,736 पुरुष तर 8,92,122 स्त्री मतदार तर 48 इतर मतदार आहेत.
हां, माझी इथली पारंपरिक पद्धत आहे की माझे सगळे रहिवासी सांगतात की पहिला नंबर तुमचा लागला पाहिजे. काल मी उशिरा बाहेरगावून आलो, तरी पण आज आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याकरता मला इथे येता आलं. मला विलक्षण आनंद होतो आणि प्रत्येक आपल्या देशातल्या नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे, कारण लोकशाहीचा तो गाभा आहे. त्यामुळे माझी इच्छा आहे की आमच्या कुष्ठरोग्यांनाही हा अधिकार समाज देतो आहे सध्या. पूर्वीच्या काळी त्यांना आधार कार्ड नव्हतं, आता आम्ही आधार कार्ड त्यांना मिळवून घेतलं आणि ते लोक आता मतदान करू शकतात. हा आम्हाला सगळ्यात मोठा आनंद आहे.
मी स्वतःलाच मतदान केलेलं आहे आणि माझ्या चंद्रपूर आणि आर्णी लोकसभा क्षेत्रातल्या माझ्या भाऊ आणि बहिणींना आणि माझ्या संपूर्ण परिवारांना हेच विनंती आहे का तुमचा आशीर्वाद मला मिळणार आहे आणि माझा विजय तुम्ही पक्का करणार आहे. भरपूर मतांनी मला विजय प्राप्ती झालेली आहे. हा विश्वास आजच मला माझ्या जनतेतर्फे मिळालेला आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार प्रत्येक नागरिक, भारतीय प्रत्येक नागरिकाने पाळावा आणि हा लोकशाहीचा महोत्सव आहे. या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं असं सर्वांना मी आग्रहाची नम्र विनंती करतो.
maharashtra TV 24 साठी तनशील पठाण, चंद्रपूर.
क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है? तो आपके लिए लाए हैं जोरदार सर्विस सेंटर, जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट। इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर, जो है सिर्फ 699 का पैकेज, जिसमें आपको मिलेगी 3 फ्री सर्विसेज, एक होम सर्विस और बहुत कुछ। तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइजेस सर्विस सेंटर। गाड़ी कहीं की भी हो, सर्विस हम देंगे। हमारा पता गड्डी गोदाम स्क्वायर, कामठी रोड, सदर, Nagpur.